मुख्यमंत्री शिंदेंनी शिवसेनेत होणाऱ्या पक्षप्रवेशावरून ठाकरेंना टोला लगावलाय. आमचे विचार पटतात त्यामुळे आमच्याकडे दररोज पक्षप्रवेश होतात, तिकडे मालक नोकरासारखे वागवत वागवतात, तर बाळासाहेब सहकाऱ्यांना सवंगडी समजत होते, आता हे घरगडी समजतात असा टोला ठाकरेंना लगावला गेलेला आहे. तर मविआमध्ये गोंधळाची परिस्थिती असल्याचं शिंदेंनी म्हटलंय.
कुठे गेलो होतो? नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये.
इथं कोणी मोठा नाही, छोटा नाही, इथे कोणी मालक नाही, नोकर नाही. तिकडे मालक नोकराप्रमाणे वागवत होते. बाळासाहेब सहकाऱ्यांना सवंगडी समजत होते. हे आता आहेत ते सहकाऱ्यांना घरगडी समजतात. हा फरक आहे. तर त्यांच्या पक्षामध्ये सावळा गोंधळ आहे. महाविकास आघाडीमध्ये तर आहेच आहे, परंतु उबाठामध्ये पण सावळा गोंधळ आहे. त्यामुळे एकाला उमेदवाराला एबी फॉर्म दिल्यानंतर, त्याचा प्रचार चालू झाल्यानंतर दुसरा उमेदवार अर्ज भरतो, त्याला एबी फॉर्म दिला जातो. यावरून त्यांच्यामध्ये जी काही असलेली पक्षामध्ये परिस्थिती, गोंधळाची परिस्थिती.